नमस्कार एम एन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत मात्र पाच व्यक्ती कालपासून बेपत्ता होत्या आणि त्यानंतर तात्काळ आपण लोकल ॲडमिनिस्ट्रेशननी आय एन एस शिवाजी शिवदुर्ग जी काही स्वयंसेवक होते त्यांच्या मदतीनं लगेच त्यांचा शोध म्हणून हाती घेण्यात आली होती आणि काल सायंकाळपर्यंत पाचपैकी तीन मृतदेह आपण मिळाले होते संध्याकाळी साडेसात नंतर हे था, था सर्च ऑपरेशन थांबवण्यात आलं होतं अंधारामुळं आणि त्याच्यामुळं पुन्हा सकाळी सात साडेसात वाजल्यापासून पुन्हा आय एन एस शिवाजी आणि शिवदुर्गाच्या व्हॉलंटियर्सनी हे सर्च ऑपरेशन सुरू केलं आणि आत्ता एक साधारणपणे दीड तासापूर्वी एका मुलीचा मृतदेह मिळालेला आहे आता एकच मृतदेह मिळण्याचं बाकी आहे आत्तापर्यंत सहिता अन्सारी वयवर्ष छत्तीस अमीना अन्सारी वयवर्ष तेरा उमेश अनुसारी वयवर्ष आठ आणि मा मारिया सय्यद वयवर्ष नऊ ही चार मृतदेह मिळालेले आहेत आणि अज्ञान अनुसारी वयवर्ष चार, चार। या या मुलाचा मृतदेहाचं शोधण्याचं काम चालू आहे आणि यान या आय एन एसचे आणि जसं म्हणाले शिवदुर्गाचे सर्व त्यांचे स्वयंसेवक हे प्रयत्न करत आहेत कालपासून पावसाचं प्रमाण वाढल्यामुळं पाण्याचा प्रभाव पण जास्त आहे आणि मुशीदार जो जो भरल्या असल्या कारण उलटा पाण्याचा प्रवाह जातो आहे आणि त्यामुळे शोधकार्यामध्ये थोडंसं उशीर होतो आहे पण निश्चितपणे ही पण हा पण मृतदेह आम्ही शोधून काढू असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे ही गोष्ट टाळता आली असती बऱ्याच वेळेला आपण आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून एक महिन्यापूर्वीच या बाबतीमध्ये सूचना दिल्या होत्या त्या त्यादृष्टीनं नियोजन पण सर्व यंत्रणांनी केलेलं होतं मात्र अशा निर्जन किंवा अशा जास्त कोणी जात नाही अशा ठिकाणी आता ही जी जागा आहे रेल रेल ही रेल्वेची जागा आहे आणि रेल्वेच्या जागेच्या पुढं ही प्रायव्हेट जागा आहे ज्या ठिकाणी धबधबे आहेत आणि पुढं फॉरेस्ट आहे आणि त्याच्यामुळं कोणा साधारणपणे ही म बाहेरची मंडळी होती ती त्या ठिकाणी गेले आणि ही घटना घडली माझं सर्वप्रथम सर्व पर्यटकांना हे आवाहन आहे आणि विनंती पण आहे की आपण निसर्गाचं सौंदर्य किंवा पाहायला येता आस्वाद घ्यायला येता तेवढ्यात जबाबदारीपणे आणि सुरक्षितपणे तो आस्वाद घेता आला पाहिजे त्यामुळे आपल्याबरोबरची लहान मुलं आपल्याबरोबरची वृद्ध स्त्री पुरुष या सर्व वयोगटातले जी व्यक्ती असतात त्या अशा प्रकारच्या आपत्तीला बळी पडतात त्यामुळे आपण जबाबदारीनं थोडं जाणीवपूर्वक सुरक्षिततेच्या दृष्टीने सर्व जे काही पाळायला पाहिजे ते सर्व नियम पाळून या या सर्व याचा आनंद घ्या प्रशासनाच्या दृष्टीनं काही दोन तीन महत्त्वाच्या सूचना याची आज तात्काळ माहिती मान्य मुख्यमंत्री मोदींनी घेतली होती त्यांनी पण सूचना केल्या आणि उपमुख्यमंत्री महोदय आणि पालकमंत्री महोदयांनी या बाबतीमध्ये तात्काळ माहिती घेऊन सूचना केलेल्या आहेत माननीय मुख्य सचिव ज्या कालच करत रुजू झाल्यात त्यांनी देखील आज पहिली बैठक याच मुद्द्यावर घेतली आणि काही महत्त्वाच्या सूचना का केलेल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आत्ता आम्ही बैठक घेतली होती पुणे जिल्ह्यामधील आणि सर्वच महाराष्ट्रामधील जिथं जिथं अशी पर्यटन स्थळं आहेत ज्या ठिकाणी पाणी असेल किंवा धबधबे असतील किंवा तलाव असतील किंवा डो असतील हे सर्व ठिकाणी आता आपण एक हद्द निश्चित करतोय हद्दीच्या पलीकडे आपल्याला जाता येणार नाही जेणेकरून सुरक्षितपणे त्या गोष्टीचा आनंद आपल्याला घेता येईल ही सगळ्यात महत्त्वाची बाब अशा ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक जातात त्या ठिकाणी रेस्क्यू करण्यासाठी म्हणजे आपदा प्रबंधन त्या दृष्टीनं ती घटना टाळण्यासाठी त्या ठिकाणी काही व्हॉलेंटियर्सच्या सहाय्यानं एन डी आर एफच्या सहाय्यानं एस डी आर एफच्या सहाय्यानं लोकल पोलीस आता आय एन एस सारख्या संस्था किंवा शिवदुर्गसारख्या संस्था यांच्या माध्यमातून आवश्यक तो की जो काही फिमर असतील डायवर्स असतील त्याचं नियोजन आपण करतो आहोत त्या ठिकाणी जे रोड्स आहेत की हायवेज आहेत त्या ठिकाणी पण तात्काळ पोलिसांमार्फत हायवे पोलिसांमार्फत ट्रॅफिक पोलिस मार्फत जी काय आवश्यक उपाययोजना करायची आहे ते करण्यात येईल बहुतांश ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर गाड्या जातात आणि तिथं खूप गर्दी होते ते सर्व ठिकाणं आता नो व्हीकल झोन म्हणून आम्ही आता डिक्लेअर करतो आहे आणि त्या ठिकाणी विशेषतः लोणावळ्यामध्ये आपण पर्यटकांनी चालत जाऊन याचा आनंद घ्यावा अशा प्रकारे नियोजन करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत जेणेकरून या ज्या गाड्या आहेत त्या पार्किंगला राहतील आणि लोक चालत चालत त्या निसर्गाचा आनंद लागतो कारण खूप मोठ्या प्रमाणावर धुकं पडतं व्हिजिबिलिटी कमी असते आणि त्यामुळं हे रायडर्स आहेत बायकर्स आहेत किंवा ह्या गाड्या आहेत त्या वेगानं त्या ठिकाणी जातात रस्त्याच्या कडीला वाहन उभी असतात आणि त्याच्यामुळं मोठा अपघात होण्याची शक्यता आहे त्यामुळं आपण आम्ही आत्ता स्थानिक जे हॉटेल असोसिएशन्स आहेत टॅक्सी असोसिएशन्स आहेत गाईड्सच्या असोसिएशन्स आहेत रिक्षा संघटना आहेत त्यांना बोलावलं होतं त्यांच्याबरोबर या बाबतीमध्ये चर्चा झाली सर्व जे बाकीचे स्टेक होल्डर्स आहेत मग पोलीस असतील मुसुल प्रशासन असेल नगरपालिका प्रशासन असेल फॉरेस्ट रेल्वे या सर्वांना आम्ही आत्ता बोलावलेलं होतं आणि प्रत्येक ठिकाणी ज्याची जागा आहेत त्याची ती प्राथमिक जबाबदारी राहील की अशा कुठल्याही प्रकारे अनधिकृत तिथं काही टपऱ्या असतील बांधकाम असतील अनधिकृतपणे सायंकाळी ठराविक वेळेनंतर जर बंद केला असेल तर त्या ठिकाणी जाऊन काही जर युवक युवती त्या ठिकाणी जर शांततेचा भंग करत असतील काही विषय काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असतील त्या सर्व बॅन आहे आणि त्या दृष्टीने नियोजन आम्ही केलेलं आहे या ठिकाणी जे टुरिस्ट येतात ते हॉटेल्समध्ये तर उतरतातच पण त्याचबरोबर तिथं एअर बी एन बी सारखे संस्था किंवा अनेक प्रायव्हेट जे बंगले आहेत त्या ठिकाणी ते ऑपरेट करणारे लोक वेगळे आहेत आणि त्या ठिकाणी बहुतांशी येतात मंडळी आणि राहतात काही वावगं नाही परंतु त्या ठिकाणी पण काही नियमावली केलेली आहे ते नियम पाळले पाहिजेत येणाऱ्या व्यक्तीचे ओळखपत्र येणार व्यक्तीची ओळख ही पण त्या ठिकाणी ठेवली पाहिजे त्यांना पण डूज आणि डोंट्स या तर इशू होत आहेत प्रशासनामार्फत त्याची कल्पना दिली पाहिजे की या ठिकाणी जाणं टाळा जर या ठिकाणी गेलात तर हे वेळेचे नियम पाळा अशा ठिकाणी तिथं आता पुण्यासारख्या घटना घडल्या त्याच्यामध्ये पब्जमध्ये काही ठिकाणी किंवा हॉटेल्समध्ये ड्रग्जचं सेवन दारूचं सेवन आणि त्या दृष्टी करून मग वाहनं चालवणं आणि त्यातून निर्माण होणाऱ्या समस्या याच्यावर खूप कडक अशी कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि ही कारवाई संयुक्तपणे होईल त्याच्यामध्ये पोलीस असेल महसूल असेल रेल्वे असेल हॉटेल ओनर्स असतील कोण कोणी जे कोणी यंत्रणा असतील त्या दृष्टीने नियोजन केलेलं आहे लोणावळ्यामध्ये येणारे अनेक रस्ते आहेत विशेषतः महामार्गावरून येतात इतर रस्त्यावरून येतात आणि त्यामुळं ही गर्दी नियंत्रण करणं खूप अडचणीचं आहे जिकिरीचं आहे किंवा पूर्ण जो भाग सह्याद्रीचा आहे तिथं मोठ्या प्रमाणावर मुळशीतनं लोक येतात पुण्यातनं लोक येतात मुंबई आणि इतर ठिकाणावरनं लोक येतात आणि येण्याचे मार्ग अनेक आहे त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्सिडेंट मोठ्या प्रमाणावर वाहनांची गर्दी ही नेहमीच दिसते आपल्याला त्यामुळे शुक्रवार शनिवार आणि रविवार या तीन दिवशी पूर्ण आपण ज्या बसेस आहेत किंवा जे काही मोठे मोठे मालवाहतुकीचे ट्रक्स आहेत त्यांना आपण बॅन करतोय त्याचं ऑलरेडी नोटिफिकेशन निघालेलं आहे शे शुक्रवार शनिवार रविवार स्थानिकांच्या सहकार्याने सुद्धा आपण मोठ्या मोठ्या बसेसला काही ठराविक ठिकाणापर्यंतच आपण अलाव करू त्यानंतर ते आपण अलाव करणार नाही किंवा बॅनच करून टाकू कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये लोणावळ्यामध्ये प्रचंड गर्दी होती आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची समस्या निर्माण होते आणि त्यामुळं पर्यटनाचा आनंद सोडाच मनस्तापच जास्त होतो आणि त्यामुळं एक याचा एक संवेदनशीलपणे आपण अभ्यास करून ज्याला म्हणूयात की सस्टेनेबल टुरिझम की जो निरंतर शाश्वत राहील आणि चांगला राहील अशा पद्धतीनं काही आपल्यावर स्वतःलाच आपण काही आपल्याला नियम घालून घेतले पाहिजेत म्हणून आपण जास्तीत जास्त वॉकवेज किंवा चालत त्याच्या अर्ट पर्यटनाचा आनंद घेणे अशा आणि व्यवस्थित सेफ झोन सुरक्षित ठिकाणी सुरक्षित ठिकाणं निर्माण करणे मग अन्नापासून विषबाधापासून ते ट्रॅफिकचे इशूज असतील इतर गर्दीचे विषय असतील किंवा अशा धोकादायक ठिकाणाला कथित पण सुरक्षितता तर माझी सर्वच आणि आपल्याला पण माध्यमांना पण विनंती आहे की या बाबतीमध्ये आपण सुद्धा थोडंसं प्रोॲक्टिवली थोडीशी सेन्सिटिव्ह भूमिका घ्यावी आणि आपणही हा एक संदेश लोकांना द्यावा जेणेकरून त्यांनाही कळेल की बाबा आपण मजा करायला येतो आपण आनंद घ्यायला येतो पण त्याच्यातनं अशा काही घटना घडल्या तर खूप मोठी आपत्ती म्हणजे त्या कुटुंबावर तर आहेच एकूणच इथल्या व्यावसायिकांवर इथून एक प्रशासनावर इथून इथल्या नागरिकांवर एक फार वेगळ्या प्रकारची भावना होते आणि त्या स्थानाचं महत्त्व पर्यटनाचं महत्त्व पण थोडंसं डागाळलं जातं तर या दृष्टीनं नियोजन करावं असं मी आवाहन करतो या निमित्तानं आवश्यक सर्व उपाययोजना प्रशासन करेल जे जे काही नोटिफिकेशन्स पाहिजेत ऑलरेडी काही नोटिफिकेशन इशू झालेले आहेत अजून काही नोटिफिकेशन विशेषतः ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये पार्किंगच्या बाबतीमध्ये काही ठराविक ठिकाणी ठराविक दिवशी काही वेक्युलर मुवमेंट आपल्याला रिस्ट्रिक्ट करावं लागणार असेल तर दृष्टीने आम्ही नियोजन करतो आहोत आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यामध्ये मिळेल अशी आशा या मिळेल म्हटलं की ज्या ज्या ठिकाणीशी मद्यपान करणाऱ्या व्यक्तीने त्याचा तो व्यक्तिगत प्रश्न आहे परंतु पब्लिक प्लेसेसमध्ये ते करू नये आणि इतरांच्या आनंदावर विजण टाकू नये अशा कठोर अशा जे कोण मद्यपी असतील ना असे कोणी जर हुल्लडबाजी करणारे जे कोणी व्यक्ती असतील त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्याबाबत पोलीस प्रशासन ऑलरेडी एस पीनी पण सूचना दिल्या माझ्यावर आता एस पी पण आहेत आणि याच्यावर कारवाई निश्चितपणे होईल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारचा ओंगळवाणा प्रकार किंवा अशा प्रकार प्रकारच्या हुल्लडबाजी सहन कार्य करून आम्ही फरणार नाही आणि कारवाई निश्चित सर लायन्स पॉईंट आणि टायगर पॉईंट या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथे पर्यटक येतात मेन करून जे आहे आणि तिथं खूप जसं आपण सांगितलं फॉरेस्टने याच्यावरती कारवाई करण्या अपेक्षा आपण त्यांना काय आधी आजच या विषयावर पण चर्चे झाली फॉरेस्टला तात्काळ सूचना दिलेल्या आहेत की सायंकाळी सहा नंतर कुठल्याही प्रकारच्या ॲक्टिव्हिटी के तलाव केली जाणार नाही आणि जर तलाव करू करू तर त्याच्यावर कारवाईच केली जाईल आणि जर संबंधित अधिकाऱ्यांनी कारवाई करण्यास दिरंगाई केली तर अधिकाऱ्यांवर हा मेसेज स्पष्ट आहे सी एम साहेबांच्या स्पष्ट सूचना आहेत आणि चीफ सेक्रेटरींनी पण या बाबतीमध्ये स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत अशी कुठलीही घटना ज्या घटनेमुळं अशा प्रकारचं जीवितहानी होणार असेल तर त्या त्या, -त्या, -त्या, -त्या संबंधित कारवाई अधिकाऱ्यांची का व्यक्तिगत ती जबाबदारी राहील आणि त्यांच्यावर कारवाई पर्यटकांसाठी ऑलरेडी आपण पर्यटकांसाठी आपत्ती व्यवस्थापनामध्ये डिवंड्स केलेले आहेत परत रिट्रेट करून आज ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या विशेषतः लोणाळ्याशी संबंधित आज सायंकाळपर्यंत आम्ही ते इश्यू करू आणि आपल्याला पण देऊ आणि मी उपयोगा दंडाधिकाऱ्यांना त्या सूचना दिलेल्या आहेत तर ते, ते करतील कारण लोकलाईज काही इश्यूज असतात आपण जनरल सूचना देतो जिल्ह्यांनी तसंच काढलं पण आहे परंतु लोणावळ्यासाठी स्पेसिफिक लोणावळ्या आसपासच्या परिसरासाठी विशेष अशी आणि त्याच्यासाठीच मी म्हटलं की आपण सर्व जे काही होल्डर आहेत त्यांना बोलावलं होतं म्हणजे म्हणजे रिक्षाचालक असतील त्यांची संघटना टॅक्सी टुरिस्ट नंतर तुमचे ट्रॅव्हल गाईड्स हॉटेल्स या सगळ्यांना आपण बोलावलं होतं आणि त्याच्या दृष्टीने सर्व समावेशक रेल्वे असेल फॉरेस्ट असेल सर्व समावेशक सूचना आपण आता इशू करतो हो, आहोत आणि त्या पुढच्या एक दोन तीन तासामध्येच आपल्याला मिळेल आणि आपण पण त्याला प्रसिद्धी द्यावी आपण सर्व ठिकाणी बॅनर्स लावतो आहोत सार्वजनिक ठिकाणी सर्व हॉटेल्समध्ये हे डूज अँड बोल्ड देतो आहोत हॉटेल असोसिएशनने स्वतःहून सांगितलं की आम्ही त्याच्या बाबतीमध्ये स्वतः त्या बाबतीमध्ये पुढाकार घेऊन जे कोण पर्यटक येतात त्यांच्यापर्यंत पोचवू जे मुंबई आणि पुण्याचे नेहमीचे प ट्रॅव्हल गाईड्स किंवा टॅक्सी येतात त्यांना सुद्धा या सूचना आपण देणार आहोत जेणेकरून एक सर्वांनी मिळून आपल्याला याचं जे काही वैभव आहे ते टिकवायचं आहे लोणावळ्याचं आणि पर्यटकांना चांगला आनंद आपण देऊ शकतो अशी व्यवस्था आपण निर्माण करू शकू असं या ठिकाणी मी प्रयत्न करतो सर लोणावळ्यातलं वाहतुकीची जी समस्या आहे ही सगळ्यांनाच माहिती आहे आपण सुद्धा नोटिफिकेशन काढलेलं आहे पोलीस प्रशासन त्यांच्या पद्धतीने अवजडवानावरती कारवाई करतात परंतु एम एस आर डी सी असेल आय आर बी असेल किंवा ह्या यंत्रणा आहेत या कुठेही पोलिसांना सहकार्य करत नाही महामार्ग पोलिस असेल तर महामार्ग पोलिसांनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे परंतु ही कोणतीच यंत्रणा यांना मदत करत नाही नोटिफिकेशन काढलेलं आहे त्याच्यामध्ये जबाबदारी आम्ही निश्चित केल्या आहे आत्ताही आत्ता आय आर बीचे लोक होते आणि एम एस आर डी सीचे पण लोक होते हायवे ट्रॅफिकला मी स्वतंत्रपणे निर्देश देतो यापूर्वी पण दिलेले आहे पुन्हा एकदा निर्देश देऊ आणि या मगाशी जसं म्हणलं की कलेक्टिव्ह ॲक्शन होईल त्यामुळे त्यांना पण ऍक्शन घ्यावीच लागेल आणि जर ते लोक ऍक्शन घेत नसतील तर ते कारवाई निश्चितपणे त्यांचे त्यांचे विभाग करतील त्यांच्यावर असे स्पष्ट निर्देश मान्य मुख्यमंत्र्यांच्या धन्यवाद अशा छळगळावळी पाहण्यासाठी एम एन लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद